जागतिक स्तरावर प्रचार व्हावा याकरता बसवभूमी बसव कल्याण यात्रा कर्नाटक राज्यातील बिदर बसव कल्याण मार्गे महाराष्ट्रात सोलापूर पुणे मुंबईतून दक्षिण आफ्रिकेत पोहोचणार आहे महात्मा बसवेश्वर महात्मा गांधी नेल्सन मंडेला यांचे विचार तत्वांचा जागर करण्यासाठी आंतरराष्ट्रीय परिषद आठ व नऊ जून रोजी दक्षिण आफ्रिकेत पिटरबर्ग फोने शहरात होणार असल्याची माहिती परमपूज्य जगद्गुरू चन्न बसवानंद महास्वामीजी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली गुरु बसवा फाउंडेशन हैदराबाद कल्याण कर्नाटक फाउंडेशन बिदर चेन बसवेश्वर ज्ञानपीठ कुंभळगोडा बंगलोर यांच्या संयुक्त विद्यमान होणाऱ्या परिषदेसाठी सोलापूर येथील किरीटेश्वर मठाचे परमपूज्य स्वामीनाथ स्वामीजी व जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हक्तुरे जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव महिला जिल्हाध्यक्ष थळंगे लिंगायत समन्वय समिती सकलेश बाबुळगावकर यांनी बसव ज्योती यात्रेला शुभेच्छा दिल्यात जगदगुरु चंद्र बसवानंद महास्वामी म्हणाले महात्मा गांधींनी नेल्सन मंडेला यांना प्रेरणा दिली विश्वगुरु प्रेरणा दिली जगाला बसवन्ना बसव तत्वाची गरज आहे जी सर्वांना प्रिय आहे जगातील विविध देशांमध्ये परिषद आयोजित करून बसव तत्वज्ञानाचा प्रसार केला जात असल्याचं त्यांनी सांगितलंय दक्षिण आफ्रिकेतील महात्मा गांधी यांच्या नाती गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष इला गांधी स्वागत करणार आहेत बसवन्नाचे शब्द प्रकाशासारखे आहेत अज्ञान अंधकार अन्याय यांचं निर्मूलन सर्वत्र समतेचा समरस समाज घडवण्याचं व्रत मनात पेरण्याचं काम सर्वत्र झालं पाहिजे साहित्याबरोबरच बसवांचं सा तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचण्याची आशा आहे बसव कुमार पाटील अध्यक्ष कल्याण कर्नाटक प्रतिष्ठान असा आशावाद व्यक्त केला बसव तत्वज्ञानाचा प्रसार करण्याच्या उद्देशानं दक्षिण आफ्रिकेत आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केल्याचा आनंद आहे बसवण्णांच्या तत्वांचा आणि संदेशाचा विविध देशांमध्ये परिचय करून देण्यासाठी अशा परिषदा उपयुक्त ठरतात असं मत विजयकुमार हत्तुरे यांनी मांडलं या पत्रकार परिषदेत बसवकुमार पाटील विजयकुमार हत्तुरे नागनाथ पाटील शिवानंद गोगाव सकलेश बाबुलगावकर राजश्री थलांगे शिवराज कोडगी विजयकुमार बावी आदी उपस्थित होते डॉक्टर स्वामी स्वामीजी माझे नाव आहे चंदबर ज्ञानपीठ बेंगलोर आज आपण बिदर जिल्हा बसवा कल्याण अनुभव हा बसवा ज्योत म्हणजे आंतरराष्ट्रीय बसव ज्योत यात्रा म्हणून आपण काढत आहे परवा बसव कल्याण ज्योत घेऊन बिदर उमरगा नळदुर्गा या मार्गातून आपण आज योगी सिद्धरामेश्वरच्या क्षेत्रामध्ये आपण आलेले आहोत सोलापूरहून या ज्योत आपण साऊथ आफ्रिका म्हणजे दक्षिण आफ्रिकेचा पीटर मारिसबर्ग आणि डर्बन फोनिक्स असं दोन तीन ठिकाणे तिथं बसव संमेलन परिषद होणार आहे साऊथ आफ्रिकामध्ये पाच तारीखपासून अकरा तारीखपर्यंत साऊथ आफ्रिकामध्ये बसवतत्वाचा प्रचार आणि प्रसारासाठी आपण दक्षिण आफ्रिका नेणार हे जो होतो तर आज सोलापूरमध्ये स्वागत किर्टेश्वर मठमध्ये स्वागत होणार आहे आणि आज संध्याकाळी पुण्यात बसवभक्त लोक सर्व जाती मताचे सर्व बसवभक्त लोकांनी बसवांच्या बसवण्यांचा पुतळा बाजीराव मार्गमध्ये बसवण्याचा पुतळा आहे पुण्यात तर पुण्या शहरमध्ये सुद्धा बसवज्योतीचं स्वागत होणार आहे आणि पाच चार तारीख सकाळी ते संध्याकाळीपर्यंत मुंबई ठाणा अंबरनाथ या ठिकाणी बसवज्योतीचं स्वागत होणार आहे पाच तारीख अकरा वाजता आपण निघणार आहोत पिटर मारिसबर्ग म्हणजे साऊथ आफ्रिका राजधानी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवर तर आठ आठ दिवसाचा हा आंतरराष्ट्रीय बसज्योत यात्रा बसवा कल्याणपासून साऊथ आफ्रिकापर्यंत जाणार आहोत तरी सर्वांना या ज्योतिज यात्राचा उद्देश म्हणजे बसवण्याचं तत्व महात्मा बसवणा महात्मा गांधीजी महात्मा नेल्सन मंडेला यांचा तत्व मध्ये साम्यता आहे आणि बसवण्याचा तत्व विश्वभर जागतिक पातळीवर प्रचार करावा आणि बसवली नाव सोलापूर प्रसिद्ध बसवतत्व ರಚನೆ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಪರಮ ಪೂಜೆ ಲಿಂಗೈಕ್ಯ ಋತ್ಯುಂಜಯ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಒಂದು ಜ್ಞಾಪಿತ ಮಠ ಕಿರೀಟ ಮಠ ಕಿರಟೇಶ್ವರ ಮಠ ಅಂತಾರೆ ಈ ಒಂದು ಪವಿತ್ರವಾದಂತಹ ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರ ಋತ್ತುುಂಜಯ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಒಂದು ಮಠದಲ್ಲಿ ನಾವು ಕಲ್ಯಾಣದ ಅನುಭವ ಮಂಟಪದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಬಸವ ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೇವೆ ಈ ಒಂದು ಮಠದ ಪೂಜ್ಯರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಠಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಪೂಜಾ ಸ್ವಾಮಿನಾಥ್ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಈ ಒಂದು ಬಸವ ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ಹೊರಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ದಕ್ಷಿಣ ಆಫ್ರಿಕಾಕ್ಕೆ ಹೋಗ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ತಂಡ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಪೂಜೆ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ನಾವು ನಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಪೂಜರು ಈ ಬಸವ ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ಸ್ವಾಗತ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಸೌತ್ ಆಫ್ರಿಕಾದ ಒಂದು ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಬಸವ ತತ್ವ ಸಮ್ಮೇಳನಕ್ಕಾಗಿ ಅವರು ಎಲ್ಲ ರೀತಿಯಲ್ಲೂ ಕೂಡ ನಮಗೆ ಸಹಕಾರ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಈ ಹಿಂದೆ ಲಿಂಗಾಯತ್ ಮಹಾರೇಲಿ ಆಧಾರದ್ದು ಕೂಡ ಎಲ್ಲರಿಗೂ ಆಶ್ರಯವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದರು ಆರ್ಥಿಕವಾಗಿಯೂ ಕೂಡ ಅವರು ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅವರ ಒಂದು ಸಹಕಾರ ನಮ್ಮ ಜೊತೆಗೆ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಇದೆ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ನಾವೆಲ್ಲರ ಅವರಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಕೃತಜ್ಞತೆಯಿಂದ ನಾವು ಇದ್ದೇವೆ ಪೂಜ್ಯರು ಬಸವ ತತ್ವ ಪ್ರಚಾರಕ್ಕಾಗಿ ಅವತ್ತೂ ಕೂಡ ಅವರು ಸದಾ ಸಿದ್ಧರಾಗಿದ್ದಾರೆ ಅವರು ಇಂಥ ಒಂದು ಪವಿತ್ರವಾದಂಥ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಾವು ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ತಂದಿದ್ದೇವೆ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಸಾಯಂಕಾಲ ನಾವು ಊನಕ್ಕೆ ಹೋಗ್ತೀವಿ ಪುನಾದಲ್ಲಿ ಬಸ್ ಜ್ಯೋತಿ ಸ್ವಾಗತ ಆಗುತ್ತೆ ಮಾಜಿ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಪ್ರತಿಭಾ ತಾಯಿ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಈ ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ಸ್ವಾಗತ ಮಾಡೋರಿದ್ದಾರೆ ನಾಳೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಮುಂಬೈಗೆ ಹೋಗ್ತೀವಿ ಆಮೇಲೆ ಸಂಜೆವರೆಗೂ ಮುಂಬೈ ಒಳಗೆ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಿ ನೆರಳು ನವಿ ಮುಂಬೈ ಘಾಟ್ ಕೊಪ್ಪಾರ ಮತ್ತು ಅಂಬರ್ನಾಥ್ ಕಲ್ಯಾಣ ಬಂಗ್ರೂಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಏರಿಯಾಗಳಲ್ಲಿ ಸ್ವಾಗತ ಇದೆ ಆಮೇಲೆ ಐದನೇ ತಾರೀಕು ಹನ್ನೊಂದು ಗಂಟೆಗೆ ನಮಗೆ ದಕ್ಷಿಣ ಆಫ್ರಿಕಾ ಲೀಟ್ರ್ ಬಾರಿ ಬರಕ್ಕೆ ಹೋಗೋದಕ್ಕೆ ಫ್ಲೈಟ್ ಇದೆ ನಾವು ಮೂವತ್ತೈದು ನಲವತ್ತು ಜನ ಮುಂಬೈಯಿಂದ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಸುಮಾರು ಭಾರತದಿಂದ ಭಾಳ ಜನ ಎರಡು ಮುನ್ನೂರು ಜನ ಬರ್ತಾರೆ ನಾವು ನಮ್ಮ ಟೀಮ್ನಲ್ಲಿ ನಲವತ್ತು ಜನ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಮುಂಬೈಯಿಂದ ಐದನೇ ತಾರೀಕು ಐದರಿಂದ ಆರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಮು ಅಲ್ಲಿ ಸೌತ್ ಆಫ್ರಿಕಾದಲ್ಲಿ ಬಸವ ಸಮ್ಮೇಳನ ನಡೀತಾ ಇದೆ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವರ ಬೊಮ್ಮಗಳು ಜ್ಯೋತಿ ಈಲಾ ಗಾಂಧಿಯವರು ಈ ಜ್ಯೋತಿಯನ್ನು ಸ್ವಾಗತ ಮಾಡೋದಿದ್ದಾರೆ ಪೂನಾದಲ್ಲಿ ಪ್ರತಿಭಾ ಪಾಟೀಲ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸೌತ್ ಆಫ್ರಿಕಾದಲ್ಲಿ ಮಹಾತ್ಮಾ ಗಾಂಧೀಜಿಯವರ ಬೊಮ್ಮಗಳು ಈಲಾ ಗಾಂಧಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಬಸವಾದಿ ಪರಮಂತ್ರ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಲಿಂಗೈಕ್ಯ ವೇದಾಂತ ಆಚಾರ್ಯ ವಿದ್ಯಾವಾಸಸ್ಥತೆ ಆಗಿರಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀ ಮೃತ್ಯುಂಜಪ್ಪಳವರ ನೆನೆದುಕೊಂಡು ಹಾಗೂ ಕಲ್ಯಾಣದ ಬಸವಣ್ಣನವರ ಬಸವತ್ತ ಪ್ರಸಾರ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಶ್ರೀ ಮಣಿಕ್ರ ಅಚ್ಚನ್ನ ಬಸವ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಬಸವದಳದ ಬಸವಕುಮಾರ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರಲ್ಲಿ ನಾಗನಾಥ ಪಾಟೀಲ್ ಅವರಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಹತ್ತೂರವರಲ್ಲಿ ಅವು ಶಿವಾನಂದ ಅವರಲ್ಲಿ ಸೋಮ ಸೋಮಶೇಖರ್ ಮತ್ತು ಉಳಿದ ಎಲ್ಲ ಸಕಲೇಶ್ ಇಲ್ಲಿ ಅವರ ಜೊತೆ ಬಂದಿದ್ದ ಎಲ್ಲ ಶರಣ ಶರಣರಿಗೆ ಶರಣು ಶರಣ ಆರು ಯಾರು ಬಸವಣ್ಣನವರ ಬೆನ್ನು ಹತ್ತಿ ಯಾರು ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವರ ಜೀವನ ಎಲ್ಲ ಬಂಗಾರಮಯ ಆಗ್ತಾರೆ ಅದು ಉದಾಹರಣವಾಗಿ ಮುದುವಳ ಮೃತ್ಯುಂಜಾಪುಗಳವರು ಹಾಗೆ ಲಿಂಗಾನಂದ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರಾಗಲಿ ಅಥವಾ ಮಾತಾ ಮಹಾದೇವರಾಗಲಿ ಅಥವಾ ಚೆನ್ನ ಬಸವನ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಎಷ್ಟು ಬಸವಣ್ಣನವರ ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತಾರೆ ಎಷ್ಟು ಬಸವಣ್ಣವರ ಜೀವನ ಅಂಗಮಯ ಮಾಡ್ಕೊತಾರೆ ಎಲ್ಲರೂ ಜೀವನ ಬಂಗಾರಮಯ ಆಗ್ತದೆ ಈ ಸೌತ್ ಆಫ್ರಿಕಾ ಹೋಗಿ ಇವರ ಬಸವ ತತ್ವ ಒಳ್ಳೆಯ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಗಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಪ್ರಚಾರವಾಗಲಿ ಅಂತೇಳಿ ಕೀರ್ತಿ ಮಠದ ಬಗ್ಗೆ ನಾವು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಸದ್ಭಸ್ವತ್ತಿಂದ ಆರಿಸುತ್ತೇವೆ ಶ್ರೀ ಗುರುಬಸವ ಲಿಂಗಾಲಗರ ಅನ್ನೋದ ವಿಷಯ ಬಸವನೇ ಬಸವಣ್ಣ ತಂದೆ ತಂದೆ ಪರಮ ಬಂಧುವೆನಗೇ ಪರಮ ಬಂಧುವೆನಗೆ ಸುಧೀಶ ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಹೆಸರಿಟ್ಟ ಗುರು ಬಸವಣ್ಣನಯ್ಯಾ ಹೆಸರಿಟ್ಟ ಗುರು ಬಸವಣ್ಣನಯ್ಯ ಶಿವಗುರುವೆಂದು ಬಲ್ಲಾತನೇ ಗುರು ಗುರು

ಅಂತಾರಾಷ್ಟೀಯ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ತತ್ವ ಸಮ್ಮೇಳನಕ್ಕೆ ನೇವಾಗಲಿ ದಕ್ಷಿಣ ಆಫ್ರಿಕಾದಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿರುವ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸಮ್ಮೇಳನಕ್ಕೆ ನೇವಾಗಲಿ ದಕ್ಷಿಣ ಆಫ್ರಿಕಾದ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಬಸವ ಸಮ್ಮೇಳನಕ್ಕೆ ಸಮ್ಮೇಳನಕ್ಕೆ ಬಸವಾದಿ ಸಣ್ಣನ ಸತ್ಸಂಗತ್ವಕ್ಕೆ महास्वामी मृत्युंजय महास्वामी जरा सत्संकल्प के जय वागली गुजरात स्वामीनाथ महास्वामी जरा सत्संकल्प के जय वागली गुजरात अप्पाजी और सत्संकल्प महादेवी और सत्संकल्प के जय शरण सत्कल सत्संकल्प के श्री मार्कंडेय बटरफ्लाई गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी